नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं.
अन्नपूर्णा मातेचं.
अन्नपूर्णा मातेजवळ जाऊ ना पहिले. आता रस्ता चांगला झाला.
अन्नपूर्णा इकडे आहे ना?
पोरं राहिले मागं.
धावू नको बाई, धावू नको चित्रांशी.
नमस्ते, गुड मॉर्निंग.
इकडून नाही जाता की.
इकडून या ना. अरे इकडे जाऊ.
आम्ही आलो इकडे दर्शनाला अन्नपूर्णा माता भिकाराम महाराजांच्या,
आपण भावाला
जिल्हा अमरावती.
आई सकाळीच बरोबर होत आई.
आ इथून जाऊ ना.
इथून
हम्म.
पहिले इथे शेत होतं ना मी
टेकडी आहे ना तिकडे.
दिसलंच नाही का महाराज?
डॉली कुठे? डॉली
मला तर दिसलंच नाही.
छान. अमरावती, अमरावती जिल्हा
पहिले आलतो आपण नाही आलतो.
इथून सुरू झाला.
पायच दुखायला लागले. लाईव्ह घेते का मग?
सरळ चल.
पप्पा तर मंदिराजवळ वरत गेले.
कुठं?
बसलो वरतो.
पप्पाला फोन कर ग. हो का?
मम्मी भिकार महाराज कोणत्या
आमच्या इथून म्हणजे इथून आष्ट्यावरून नदीच्या पलीकडे अमरावती जिल्हा. गुलमोहराला फुलं आले छान.
दुकान आहे का इकडे? अरे रे, इथं कोण लाईव्ह करते का?
शांत बस ग.
एवढ्या काट्यातून बापरे बाप. अरे वा, समृद्धी महामार्ग. दादा आपण पहिले इथं आलतो ना.
मारुतीचं
मम्मी मी जाऊ का?
मारुती जा ना तू रजनीश, जा.
मी जाऊन दा
इथूनच इथूनच नमस्कार करा.
चित्रांची आली.
पैदल जा रहे हो? हा,
पिंपळाचं झाड, कडुलिंबाचं झाड,
कारण इकडे रिक्षा वगैरे येत नाही ना, उंचावर आहे ना त्याच्यामुळे.
उंबरा झाड, पिंपळ, कडुलिंब,
नदीतून आलो आम्ही. आ हम्म उमर पिंपळ आणि हा कडुलिंबाचं.
कडुलिंब वाचत
नमस्कार देवा.
दोरी ओढा लागते.
देवाना नमस्कार स्वीकार केला.
पवनसुत हनुमान की जय.
दोन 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 तीन दोन.
फोन केला असता ना ते तिकडेच बसून जाईल.
ए, किती मोठी वेळ आहे रे मधली.
माझ्याजवळ तो करता का तुमच्या याच्यावरून?
आवाज कसा आहे? ईशान दादा, ईशान दादा,
माझ्याकडून फोन लागत नाही चालत.
ए ईशान, तू सांगितलं नाही रे आम्ही इकडे चाललो म्हणून.
ईशान दादा,
जय बजरंगबली.
मामाजी कुठं आहे?
ईशान दादा.
त्रिशूल, हा त्रिशूल.
हा
ईशान दादा, ईशान दादा, ईशान दादा, किती
फोन करा जी. हा
मी कसा फोन करू आता?
लाल झाड यांना चार लाल झाड.
दुकानं बंद नाही वाटते, उघडले नाही अजून.
लाईक आणि सबस्क्राईब करा.
हं? ते फोन आला. हो हो, टेकडीवर आहे. बघ मोठे मोठे झाड आहे.
येतो येतो ना.
दिशा दिशा. हो, पाऊस आला काल रात्री. आमच्याकडे नाही होता पाऊस, इकडे आला वाटते.
आता बांधलं वाटतं मग, पहिले असं नव्हतं.
हा
बांधलं ना आता.
हम्म बांधकाम सुरू होतं ना.
पावसा वेगळा होता.
गाणं म्हण ग.
मी नाही म्हणत, तुम्ही म्हणा.
आहे का नाही झाडं हे ते
मम्मी, चॉकलेट आहे ना. अरे, एवढी गल्ली.
हम्म, करून बांधून आलो असतो सकाळी, जेवलो असतो इथं छान.
काय? हो,
ते मेरे
जेवण खाऊन ओटी भरायला आलो.
जाऊ दे ना, चूक भूल माफ असावी. देव. हम्म जुनी मूर्ती अन्नपूर्णा मातेची. हो हो, हेमाताई पण आहे सोबत.
चिकन टाक.
ट्रेन गाडी, टुकटुक गाडी.
काकाजी आले. हॅलो बाळू दादा.
मला पण वाजवायची आहे.
हेमासिस नमस्कार. नमस्कार.
नमस्कार दिघे दादा. आपला हा उस्ताद सोलापूरकर बोलतो म्हणतो.
तू साईड तेव्हाच ना वाजवीन मी.
नमस्कार उस्ताद दादा.
पूर्ण लागणारच आहे साईडच जर. सॉरी.
ओटी भरायची इथे ना वहिनी? पकड दादू. हेमाताई आहे इकडे. आणि हे वाचून बोलत.
तिकडे दुकान आहे का?
तुमची वाटण.
हे प्रत्येकी खारक बदाम, हळकण, सुपारी. पैसे देऊन देतो, जाऊया मग.
बाय बाय बाळू दादा. दिसली तुमची कमेंट. मंदिरात आहो आम्ही आता.
पंढरपुरात, पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं.
हो का? काय नारळ का?
राजा भीमकाची होती रुक्मिणी कुंवर, राजा भीमकाची होती रुक्मिणी कुंवर.
काय रे दादू, तिथे जेवण करत आहे.
लिहून पत्रिका दिल्या देशो देशावर, लिहून पत्रिका दिल्या देशो देशावर, दिल्या देशो देशावर.
जेवण करत आहे. आपण आणलं असतं तर दिसलं होतं ताई.
किती
घुंगरी
घ्यायचं मंदिर दाखव.
किती हर्षान वाजत, किती हर्षान वाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत.
जय सियाराम. सर, अन्नपूर्णा मातेचं आहे मंदिर. <laughs> हे माताई दिसली का जांभई देताना?
पाई जोडव्याला
विदर्भमधील माणसे आपल्यासारखेच आहेत. मग माणसं सारखेच असतात. माणसं कुठे वेगळी असते?
हळदी कुंकू नाही. हळदी हे काय आहे? हे काय हळदीचे पुड्या आहे का?
भिकाराम महाराज आहे हे.
तरी ताट ताट.
नऊ लाख मोती विठुरायाच्या कळसाला, नऊ लाख मोती विठुरायाच्या कळसाला, चढता उतरता गौरी दादा रसला, चढता उतरता गौरी दादा रसला, सांगतो सांगतो
टाकली होती. हो. काय टाकलं? आता सांगितलं का मी? त्याच्यातच राहते मग बांगड्या. हो, बांगड्या दहा दहा रुपये.